मार्केटमध्ये कैऱ्या यायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही यावर्षी कैरी खाल्ली नाही तर तुम्हाला ती डायरेक्ट पुढच्या वर्षी कैरी खायला भेटेल. त्यामुळे लगेचच कैऱ्या आणा आणि त्यापासून आज मी दाखवणारी अगदी चटपटीत अशी माझ्या आजीची आंबट गोड चवीच्या लोणच्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे झटपट होणारं लोणचं आहे, चार ते पाच दिवस आरामात राहतं. आता आपण याचे छोटे छोटे असे तुकडे तयार करून घेऊया. यामध्ये असणारी जी कोय आहे त्या कोयचा सुद्धा आपण वापर या लोणच्यामध्ये करणार आहोत. लोणचं तयार करायला घेऊया. कढईमध्ये आपण दीड चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे, एक चमचा एवढा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे ती घालून घेऊया. मिरची पावडर करपण्या अगोदरच आपण यामध्ये कटिंग करून घेतलेल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या. एक मिनिटभर आपण याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा एवढी हळद घालून घ्यायची. पन्नास ग्रॅम एवढा गूळ मी बारीक कटिंग करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचा. गूळ आहे तो यामध्ये लगेचच असा वितळला जाणार नाही, त्यासाठी अगदी दोन चमचे एवढं मी यामध्ये पाणी घालणार आहे. यामुळे गूळ पटकन वितळला जाईल आणि आपल्या कैऱ्यासुद्धा अगदी छान अशा नरम शिजल्या जातील. आता एक पाच ते सात मिनटं आपण ह्याला असंच मंद गॅसवरती शिजवून देणार आहोत. यामुळे काय होईल तर कैऱ्या छान नरम होतील आणि गुळाचा पाक अगदी थोडासा घट्टसर होईल. पहिल्यापेक्षा गुळाचा पाक थोडासा घट्ट असा झालेला आहे, खूप जास्तसुद्धा आपल्याला घट्ट करायचा नाही आहे. याच्यातील एखादी फोड आहे ती उचलून पाहायची आणि ह्या पद्धतीनं दाबून पाहायची. कैरीची फोड अगदी मस्त अशी नरम शिजलेली आहे. आता आपल्या इथे कैरीचं चटपटीत असं लोणचं तयार आहे. चपाती किंवा डाळ भातासोबत तुम्ही हे लोणचं नक्की ट्राय करा आणि कसं झालं हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका.